निर्भयजनसंस्था, निर्भय महिला मंच व सेंट विन्सेंट डी पॉल सोसायटी नंदाखाल यांच्या संयुक्त विद्यमानाने रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सेंट झेवियर कॉन्व्हेंट नंदाखाल येथे एकशे सत्याऐंशीवे कॅन्सर चिकित्सा शिबिर संपन्न झाले. रेव्हरंड फादर सॉलोमन रॉड्रिक्स यांच्या सुंदर प्रार्थनेने सुरू झालेल्या या शिबिरात एकूण एकशे सोळा महिला व पुरुषांनी आपली उपस्थिती दर्शविली. त्यात पंचेचाळीस पुरुष व एकाहत्तर महिला होत्या. कॅन्सर पेशंट एड सोसायटी या मुंबईतील नामांकित संघटनेच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपस्थितांची तपासणी करण्यात आली. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी निर्भय परिवार व सेंट विन्सेंट डी पॉल सोसायटी नंदाखाल या संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी खूप मेहनत घेतली. तसेच सेंट झेवियर कॉन्व्हेंटच्या सुपिरियर व त्यांच्या सहकारी सिस्टर्स ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.